जय जय श्री राम दैनिक प्रवचन नामयोगी श्री ब्रह्मचैतन्य महाराज विषय नाम व प्रारब्ध भोग हो। नामाचा संबंध प्रारब्धाशी कसा आहे असे पुष्कळ लोक विचारतात हा प्रश्न एका दृष्टीने फार महत्त्वाचा आहे बहुतेक लोक प्रारब्ध टाळावे म्हणून नाम घेतात देहाचे सुखदुःख हे माझेच सुखदुःख आहे किंबोहुना देह सुखी तर मी सुखी आणि देहदुःखी तर मी दुःखी अशी सामान्य मनुष्याची अवस्था असते बरे प्रारब्धाची भो ही आजपर्यंत कुणालाही चुकलेले नाही मग कसे करावे इथे असे लक्षात ठेवावे की प्रारब्धाची गती फक्त देहापुरतीच असते म्हणून ज्याची देहबुद्धी कमी झाली तो देहाच्या सुखदुःखाने सुखी व दुःखी होत नाही नामाने देहबुद्धी कमी होते म्हणून नामात राहणारा मनुष्य प्रारब्धाची भोगभोगीत असताना देखील आनंदात असतो नामाच्या आनंदापुढे त्याला प्रारब्धाची किंमत राहत नाही नामाचे सामर्थ्य फार विलक्षण आहे पूर्वी घडलेले अपराध नाम नाहीसे करते वाया गेलेल्या माणसांना नाम कारते नाम हा सर्व प्रार्थनांचा सेवेचा पूजेचा राजा आहे आनंदमय अशा भगवंताचे सानिध्य नामाने लागते आणि त्याची कृपा व्हायला वेळ लागत नाही किंबहुना ज्याच्यावर भगवंताची कृपा होते त्याच्याच मुखात नाम येते सर्व काळी सर्व ठिकाणी सर्व अवस्थांमध्ये कोणालाही करता येण्यासारखे नाम हेच एक साधन आहे नामाला उपाधी अत्यंत कमी असल्याने निरुपाधिक भगवंताशी नाते जोडायला नामासारखे साधनं नाही खरोखर किती प्रकारांनी तुम्हाला मी सांगू अखंड नामात राहणे यालाच मोक्ष म्हणतात अखंड नामात जगणे यालाच पराभक्ती म्हणतात जो नामात अखंड गुंतला त्यालाच संत म्हणतात नामात प्रेमी ही संतांची खूणच आहे तेव्हा नामाला कदापिही विसरू नका प्रारब्धाच्या भोगांना न कंटाळता भगवंताने ज्या स्थितीत आपल्याला ठेवले असेल त्यामध्ये समाधान मानव पण केव्हाही त्याच्या नामाला विसरू नका